नमस्कार मंडळी, कशात मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं Alibagchakoli या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आम्ही आलो ते म्हणजे पेझारीला, ganapati जवळ आलेत आणि ganapati साठी लागणार आहे जो अगरबत्त्या, धूप, कापूर वगैरे. तिथे माझ्या दादाचं दुकान आहे, शिवशंभू कृपा वास्तू भंडार वास्तू भंडार. हा बघा समोर बघू शकता, इथे आपल्या नियर बाय आहे पेझारी चेकपोस्ट आहे आणि पेझारी त्याच्यामध्ये साई वाटिका आहे. साई वाटिकेच्या समोरच दुकान आहे. तर आपण दुकानामध्ये जाऊया आणि price काढूया, किती रुपयाला आहेत, काय आहेत अगरबत्ती, आणि offer खूप चालू आहेत. तर जर तुम्हाला भेटेल तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मित्रांनो, आता चाललो आपण दुकानात. तर बघूया दादाच्या दुकानात काय काय नवीन वस्तू आहेत आणि कोणत्या अगरबत्त्या बाप्पासाठी लागणाऱ्या कंठ्या वगैरे. तर दादालाच विचारूया, आपण त्या क्षेत्रात नवीन आहोत कारण आपले व्हिडिओ फिशिंगच्या रिलेटेड असतात. तर दादाला विचारूया. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
तर दादा सर्वप्रथम तर मला सांग, आता आपल्या इथं कोणता सामान अवेलेबल आहे, म्हणजे नवीन जो स्टॉक असा तो कोणता असा अवेलेबल आहे आता, म्हणजे काय दाखवू शकतो?
सर्वप्रथम आता तर मेन म्हणजे मोस्टली आपला सर्वात मोठा गणेशोत्सवाचा सण येणार आहे गणेश जयंतीचा.
हां
तर लोक चांगली चांगली ब्रँडेड अगरबत्ती सर्च करत असतात ती, किंवा त्यांना चांगली अगरबत्ती पाहिजे असते. तर आपल्याकडे दोन ब्रँड, दोन तीन ब्रँडच्या अगरबत्ती आहेत.
हां,
एक सिद्धी ब्रँड म्हणून आहे, त्यांची एक अत्तर हिना, एक चांगला हिना परफ्यूम देणारी बत्ती आहे. त्याच्यानंतर एक रिअल
कारण त्याची पॅकिंग पॅकिंग पॅकिंगच भारी आहे एकदम. बघा बॉक्स पॅकिंग.
बॉक्स पॅकिंग एकदम मस्त दिलं आहे. रिअल किंग ऑफ सँडल, सँडलचा जो संधी असेल, त्याला सँडल चंदनाचा आवड असेल, त्यांनी अगरबत्ती लावल्यानंतर त्याला समजेल की चंदनाचा वास किती प्युअर एनर्जी आहे.
हां,
अशा खूप साऱ्या अगरबत्ती आहेत. एक अजंटा म्हणून आपल्याकडे अजंटा कंपनीचा माल आहे, त्यांची ही विठू माऊली, ही विठू माऊली एक दीड तास बत्ती जळते आणि याचा सुगंध पूर्ण परिसरात खूप स्ट्रॉंगली दरवळतो. अशा खूप साऱ्या अगरबत्त्या आपल्याकडे आहेत. तसेच सिद्धीमध्ये इन्सेन्स स्टिकमध्ये केदारनाथ म्हणून आता एक सिरीज काही काढली, केदारनाथ, बद्रीनाथ, जगन्नाथ आणि द्वारकानाथ. या इन्सेन्स स्टिकमध्ये शंभर ग्राममध्ये बत्ती येतात. यांचा परफ्यूमसुद्धा खूप छान आहे. त्याच्यानंतर शंभर ग्राममध्ये रेग्युलर वर्षभर चालणाऱ्या आपल्या या सिद्धीच्या अगरबत्ती आहेत. त्याच्यात आठ नऊ फ्लेवर आहेत. शुभबेळा, स्वामी समर्थ, साई फ्लोरा, माऊली, सँडल अशा खूप ब्रँडच्या अगरबत्ती आहेत. सिद्धीमध्ये सिद्धीची सर्वात जास्त हॉट सेलिंग प्रोडक्ट साई चैतन्य हा पन्नास ग्राममध्ये येतो.
हां,
त्याच्यानंतर त्याच्या जोडीला ही आवराही खूप चालते, नावाने चालते आवरा म्हणून.
तर दादा मला सांग, जर कोणाला बंचमध्ये या पाहिजे असतील तर कशा काय अवेलेबल करून देशील?
दुकानात आला तर त्याला काही पाहिजे ते घेता येईल. आणि जर समजा त्याने आपल्याला कोणाला पाहिजे असेल, इकडे यायला जमत नसेल, पाहिजे असेल तर कॉल केला आपल्याला तर त्यांनी एक बजेट सांगितलं की मला या या एवढ्या एवढ्या रुपयाच्या अगरबत्ती तुम्ही करून द्या तुमच्या हिशोबाने चांगल्या, तर मी आपण तसं पण करतो. आता नेरळपासून मी अगरबत्ती पोच करतो. कर्जतमध्ये नेरळ गाव आहे, तिकडे आपले मित्र आहेत, त्यांना आपण त्यांच्या पॅकेज फक्त मला एक अमाऊंट सांगतात की एवढ्या रुपयाची बनव, मग त्या हिशोबाने आपण त्यांच्या अगरबत्ती बनवतो आणि त्यांचा बॉक्स पॅक करून त्यांना पोच करतो.
हां, नेरळ.
आणि त्यांचे फीडबॅक आपल्याला चांगले येतात की वर्ष वर्षभर ते कस्टमर आपल्याकडून अगरबत्ती घेतात.
तर दादाचं दुकान बघू शकता, समोर फ्रेम वगैरे बघू शकता, खूप साऱ्या फ्रेम आहेत आणि कमी रेटमध्ये खूप चांगल्या फ्रेम आहेत, म्हणजे न पूर्ण असं खराब होणारा, कारण आतमधला जो हे आहे कागद आहे, कागद बोलण्यापेक्षा दादा मॅटमध्ये आहे, हा मॅट आहे, तर तो न खराब होणार, कारण मी स्वतः वापरलेले आहेत जवळपास दोन ते तीन वर्ष, काहीच अद्याप झालंय ना त्यांना फ्रेमला, मी स्वतः वापरलेले आहेत आणि कमी कॉस्टमध्ये.
ही मॅटमध्ये मॅटमध्ये
तर तुम्ही नक्की भेट द्या. तर दादाला आणखीन बघूया, आणखीन दादा दाखवेल अगरबत्त्या वगैरे. तर तर इथं मित्रांनो समोर बघू शकता या मोठ्या अगरबत्त्या म्हणजे जे नाईटसाठी वापरतात. दादा याचं कसं काय, म्हणजे किती तास वगैरे चालतात?
ही सिद्धी कंपनीचीच अगरबत्ती आहे, केशर चंदन म्हणून. ही तीन तास बत्ती जळते. या एका बॉक्समध्ये दहा स्टिक येतात आणि तीन तास एक बत्ती परफ्यूम बत्ती आहे, मस्त तीन तास जळते ही बत्ती.
हां हां,
त्याच्यात नऊ फ्लेवर आहेत आपल्याकडे. गंधराज गंधराज, केशर चंदन, गोल्डन वैष्णवी, अयोध्या, सनातन फ्लोरा, माऊली, साई फ्लोरा आणि स्वामी समर्थ असे नऊ फ्लेवर आहेत त्याच्यात.
बघू शकता तुम्ही. किती तास चालतात दादा?
तीन तास बत्ती जळते ही, तीन तास जळते.
तीन तास ना.
तसेच काही लोक धूपस्टिकला पसंत करतात, तर ही आपल्याला अजंटा कंपनीची एक स्वामी हिना स्पेशल, हिनाचे शौकीन आहेत त्यांच्यासाठी हिनाची धूपस्टिक आहे. पवित्र केसर चंदन हे फ्लेवर आहेत, हा हे फ्लेवर आहेत.
हे फ्लेवर आहे, म्हणजे त्याचे फ्लेवर आहे त्याच्यात.
हा पवित्र गुलाब, त्याच्यानंतर हा थ्री इन वन आहे, याच्यात तीन फ्लेवर मिक्स आहेत. आणि एक बाप्पासाठी स्पेशल म्हणून अजंटा कंपनीची एक धूपस्टिक असते गणराजा म्हणून, ही फक्त गणपतीतच त्यांच्याकडे हा स्टॉक असतो. त्याच्यानंतर सुखड चंदन एक आहे. आणि सिद्धीमध्ये असे खूप फ्लेवर आहेत. जारमध्ये धूपस्टिक येते, भार्गवा, नऊ फ्लेवर आहे त्याच्यात पण. श्रीदर्शनम ही शंभर ग्राममध्ये बत्ती येते, धूपस्टिक येते.
त्यानंतर हा एक कपधूप म्हणून आहे. कोणाकडे आपण आता बरीचशी लोक बिल्डिंगमध्ये राहतात, त्यांच्याकडे आपण कसे गावा ठिकाणी निखाऱ्यावर धूप चालतो, खडा धूप, त्याचा दूर करतो आणि सुगंध करतो. पण शहर ठिकाणी आता चुलीच नाही राहिल्यात तर लोक गुगल धूप वापरतात, कप धूप वापरतात.
<laughs>
त्यासाठी हा एक गुगल धूप आहे, त्याच्यात पण पाच सहा फ्लेवर आहेत. सुवर्ण मंदिर,
सुवर्ण मंदिर,
अजंठाचे गुगल, हा चंदन फ्लेवर, हा जय माता दी आणि अजंठा सिद्धीमध्ये अजून अयोध्या, बेल. सर्वात पहिले तर सर्व यादीत हळद, कुंकू, आबीर, गुलाल ह्या गोष्टी असतातच आणि त्या नसतील तर पूजा होणारच नाही, त्या आपण पॅक करून देतोच. त्याच्यानंतर धूपची क्वालिटी जी आहे, हा जो धूप वापरतो आपण प्युअर मोरा, काही लोक मोरामध्ये मिक्सिंग करून मोरा विकतात, आपण प्युअर मोरा, हा मोरा विकल्यानंतर आपल्याला वर्षभर कस्टमर या मोरा धुपासाठी येत राहतो. याचा सुगंध आणि धूर एवढा छान आहे की घरात प्रसन्नता होते. हा प्युअर एकदम मोरा आहे, तुमचं दाखवतो त्याची क्वालिटी ही बघा. हा प्युअर एकदम, त्याचा सुगंध एवढा छान आहे, एकदम प्युअर मोरा.
हे हातात पण फुटतोय तो.
त्याचा वास बघून बघा.
हा खूप सुंदर आहे वास. कारण बघा एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे, हातात पण तुटतोय. कारण का दुसरा असतो धूप तो दादा पूर्ण असा कडक असतो.
आणि असं नाही तोही आहे आपल्याकडं, हा हा आरतीसाठी वापरतात.
हा हा बघा हा पूर्ण हा हा
याला
क्वालिटी असते ना त्याच्यात पण.
पूर्ण
याच्यात याच्यात पण क्वालिटी असतात, पण हा प्युअर लोक सातशे करून आरतीसाठी हा धूप वापरला जातो. आणि काही लोकांना धूप घरात जाळायची, धूर करायची सवय आहे, ते हा वर्षभर धूप आपल्याकडनं.
हा आता आपण बाप्पासाठी लागणारे धुपांगर वगैरे इथे आपल्या अवेलेबल आहेत का वगैरे कसं काय?
हो ना, हे वर्षभर आपल्याकडे धुपांगर वगैरे असतात. त्याच्यात तीन साईज असतात. असे धुपांगर, काचदिवे, शंख, वाजणारे शंख, परत घंट्या, या सर्व सामान वर्षभर कंटिन्युअसली आपल्याकडे असतोच.
आणि नवीन म्हणजे बाप्पासाठी लागणाऱ्या कंठ्या वगैरे चांगल्या चांगल्या साईज म्हणजे नवीन नवीन असं व्हरायटीमध्ये आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि सगळं रिजनेबल price मध्ये इथे येणार तर तुम्ही रिजनेबल price मध्ये दादा देणार, शंभर टक्के देणार. आणि आपला चॅनलचं जर नाव सांगितलं तर काहीतरी डिस्काउंट भेटेल. तर दादालाच विचारूया.
नक्कीच अक्षय तुझ्या चॅनल थ्रू येऊन इथे कोणी सांगितलं की मी अक्षयच्या व्हिडिओ बघून इथे आलोय, तर त्याला पर्सनली स्पेशल डिस्काउंट आपण देऊ इथे. कारण तू तर आपला पाच वर्षापासूनचा इथला कस्टमर आहेस, तुला माहिती आहे आपल्या इथल्या वस्तू कशा असतात त्या, आणि आपले रेट्स पण बाजारभावापेक्षा कमी असतात.
हो, वस्तू
अजूनही आपण अजूनही आपण त्याच्यात तुझ्या ओळखीने येणाऱ्या कस्टमरला डिस्काउंट देऊ, ह्यात मात्र काडी मात्र शंका नाही.
कितीतरी कमी असतात. शंभर टक्के व्हिजिट करा आणि आपल्या चॅनलचं नाव सांगा, मी अक्षयचे व्हिडिओ बघून आलोय.
दादा नक्की डिस्काउंट देईल, कारण मीच पाच वर्षापासून आहे आणि दादा क्वालिटीमध्ये म्हणजे क्वालिटीमध्ये कुठलाही कॉम्प्रोमाइज नाही, क्वालिटी चांगलीच देणार दादा. सांग, आपल्या इथं भरपूर अशा विधी होतात म्हणजे पूजा वगैरे, मयत वगैरे, तर त्यांचं सामान आपल्या इथं मिळेल का दुकानात?
हां हो दादा, वर्षभर आपण ब्राह्मण महाराजांची कोणतीही यादी येऊ दे, कोणत्याही प्रकारची यादी, कोणतीही शांती, ब्राह्मण महाराजांच्या यादीतील सर्व सामान एकाच ठिकाणी कस्टमरला उपलब्ध असतो. आणि कस्टमरचे खूप वेळा आपल्याला चांगले फीडबॅक पण आलेत की बरं झालं आपण पुढे धावायला लागत नाही. तसंच तुम्ही बोलता की अंत्यविधीचं सामान, अंत्यविधीच्या सामानात अशी परिस्थिती होती आपल्या इकडच्या गाववाल्यांची की चार ठिकाणावरून लोकांना सामान गोळा करायला लागायचा.
हां हां
एका ठिकाणावरून मडका, एका ठिकाणावरून कफनचं सामान, एका ठिकाणावरून सूप, त्याच्यानंतर अनेक काही वस्तू असतील त्या चार ठिकाणी त्यांना धावायला लागायचा.
हां
तर आत्ता आपला जे shop पडल्यापासून माणसांचा त्रास कमी झालेला आहे.
कमी
आणि पहिले म्हणजे कसे एका गावातून एकच वरिष्ठ व्यक्ती असायची की ती याला येऊन इथे अंत्यविधीचं सामान गोळा करायला लागायचा चार ठिकाणी जाऊन.
हां गोळा करायला लागला,
आता तसं नाही राहिलं आहे. गावातून आपल्याला फोन येतो की असं असं झालंय, भरून ठेवतो, कोणीही तरुण मंडळी येऊन सामान घेऊन जातो. म्हणजे एक सोपं काम झालं.
सोपं काम झालं.
आणि आपण चोवीस तास कधीही कधी रात्री अपरात्री कधी कुठे काय झाला तरी आपण इथेच राहतो, त्याच्यामुळे चोवीस तास सेवा त्यासाठी उपलब्ध आहे. आणि ब्राह्मण महाराजांच्या यादीत कोणतीही शांती असू दे, सगळं सामान एकाच ठिकाणी मिळतो. इवन समिधा ज्या वापरल्या जातात हवनसाठी, म्हणजे काही समिधा वेगवेगळ्या प्रकारच्या असतात, आघाडा, शमी, बेल, अशा वेगवेगळ्या त्या समिधा आपल्या इथे कुठेच भेटत नाही, त्या आपल्या दुकानात शांतीच्या यादीत लागतात, त्या सहजगत्या आपण देतो.
हां हो. तर दादा मी इथं जवळपास पाच वर्ष सामान नेतो गणपतीसाठी, तर दरवर्षी मला offer काय ना काय भेटतं, यंदा काय नवीन offer असेल?
नक्कीच नक्कीच दादा अक्षय, यंदा आपण प्रयत्न केलाय, चांगलीच offer काढलेली आहे. आपण दरवर्षी काही ना काही offer ठेवतो. यंदा आपण एक किट बॅग बनवलेला आहे. ही अशी बॅग येणार, या बॅगमध्ये ganapati पूजनाचा पूर्ण सामान असणार आहे.
हां हां
ज्याच्या घरी ganapati आहेत त्याला दुसऱ्या मार्केटमधून काहीच घ्यायची गरज नाही, ना अगरबत्ती ना बाकी काही. याच्यात ऑलमोस्ट सगळ्या पूजनाला लागणाऱ्या सामानात आपण कव्हर केलेला आहे. याच्यात चांगली चांगली अगरबत्ती आपण टाकलेली आहे, सेंटेड मसाला काडी आणि लांब लांब काडी पण याच्यात दोन पॅकेट टाकलेले आहेत. ही offer पूर्ण आपण शंभर कस्टमर जे पहिले येतील त्यांच्यासाठी ठेवलेली आहे.
हां
आपण आपलं या बॅगचा offer जी आहे ती यंदाचा पहिला वर्ष असल्यामुळे आपण शंभर किटने सुरुवात करतोय. तर ह्याच्यात गोष्टी कव्हर केलेल्या आहेत.
हां
मेन म्हणजे हळद कुंकू अबीर गुलाल, त्या अशा प्रकारे पॅकेट आपण अशा प्रकारे पॅकेट आहेत ते चार गोष्टी याच्यात पॅक करून दिल्यात, कारण काही बॅगेला घाण नको व्हायला म्हणून. त्याच्यानंतर आपण दिला आहे समय वात, निरंजन वात, अगदीच एक कापूस वस्त्र वगैरे बनवायला कापूस दिलेला आहे. त्याच्यानंतर एक हॉटेल लाईनला धुरी करण्यासाठी वापरणारा कणीधूप म्हणजे शिबुलगा, हा नावाने प्रसिद्ध आहे. हा एक शिबुलगाचा कणीधूप आपण याच्यात टाकलेला आहे. त्याच्यानंतर हा मोरा धूप, ज्याची क्वालिटी तुला मगाशी दाखवली, तो हा मोरा धूप आपण याच्यात टाकलेला आहे.
हो दाखव.
त्याच्यानंतर एक मेणबत्ती बॉक्स टाकला आहे, कापूर टाकलेला आहे ट्रिपल एट ब्रँड शंभर ग्राम. एक बाप्पासाठी सफेद रुमाल कॉटनचा हा रुमाल टाकलेला आहे. त्याच्यानंतर एक शंभर ग्राम धूपस्टिक, सिद्धी कंपनीची धूपस्टिक शंभर ग्राम एक टाकलेली आहे. एक कपधूपचा बॉक्स टाकलेला आहे. त्यानंतर मेन वस्तू म्हणजे हे सर्वांना लागतोच, अत्तर, गंधगोळी, मध, जानवा हे एक टाकलेलं आहे.
हा बाप्पासाठी पूजेसाठी.
त्याच्यानंतर पन्नास ग्रामचे दोन मसाला काडी हँडमेड मसाला बत्ती बनवलेले आहे. हे दोन बॉक्स साई चैतन्य, खूप हॉट सेलिंग प्रोडक्ट आहे हा सिद्धी कंपनीचा. आणि हा एक आवरा, हा एक बॉक्स टाकलेला आहे. याच्यात फ्लेवर काही बॅगमध्ये वेगळे सुद्धा असतील. त्याच्यानंतर एक आपल्या विभागात जास्त चालणारी अगरबत्ती अयोध्या, ही ही बत्ती आपण एक टाकलेली आहे याच्यात.
हा ही स्वतः मी वापरलेली आहे.
ही शंभर ग्राम मसाला गाडी आहे. त्याच्यानंतर एक पाव किलो मसाला गाडी टाकलेली आहे आपण याच्यात, पाव किलो मसाला, ही पण सिद्धी कंपनीचीच आहे. याच्यात मसाला गाडी अडीचशे ग्राम मसाला गाडी येते. त्यानंतर एक अजंटा कंपनीची केशरचंदन म्हणून अगरबत्ती आहे, ही शंभर ग्राम मसाला गाडी येते, हा एक बॉक्स टाकला आहे. त्याच्यानंतर एक हल्ली मच्छरचा प्रमाण खूप चालला आहे आणि कम्फर्टमध्ये खूप साऱ्या डुप्लिकेट डुप्लिकेट हां तसं हा जो वापरेल त्याला समजेल की याची क्वालिटी काय आहे.
खूप चाललंय. नाही, भरपूर काही त्रास होतोय खूप.
ह्याच्यात एक त्याचा वास कमी, रिझल्ट जास्त, अशी ही बत्ती याच्यात तेरा पॅकेट आहेत.
हा
हा एक बॉक्स आपण याच्यात टाकलेला आहे या किटमध्ये. त्याच्यानंतर या दोन लांब स्टिक, वेगवेगळ्या किटमध्ये वेगवेगळ्या बत्ती टाकून या दोन लॉंग स्टिक तीन तास चालणारी बत्ती, या वीस कांड्या आहेत टोटल. असा हा किट आपण या वर्षी बनवलेला आहे.
तर दादा हा किट किती दिवस चालेल आपल्याला?
त्यासोबत
पाच
हा किट तो विचार केलास तर सर्वच गोष्टी याच्या अशा आहेत की तुम्ही पाच दिवस हा किट पुरू शकतो.
पाच दिवस. हा
फक्त राहिलाच एक कोणाला कापूर, कापूर फक्त डबल बाजारातून घ्यावा लागेल असं वाटते, कारण शंभर ग्राम कापूर पाच दिवसाला पुरत नाही. तर माझा दिवस पण पाच दिवस ganapati असतो, त्याच्यामुळे शंभर ग्राम अगर कापूर पूर्ण पुरणार नाही.
नाही बरोबर.
फक्त हा कस्टमरला एक्स्ट्रा पाहिजे असेल तर त्यांनी सांगितलं की मला एक्स्ट्रा टाक, तर आपण ते पण टाकू शकतो.
हा आणि जर दादा आता हा किट आपल्याला घ्यायचा असेल तर याची कॉस्ट काय असेल?
टोटल पुरा किट आहे दोन हजाराचा, पण आपण याच्यावर पाचशे रुपये डिस्काउंट देऊन विथ he bag free देऊन या बॅगेतच हा सामान भरून कस्टमरला देतो.
हा अरे वा,
बॅगची क्वालिटी पण बघा. बॅग.
आता जर इथे आपल्या दुकानात कोणाला यायचं असेल तर याचा ऍड्रेस काय असेल?
आपलं दुकान पेझारी चेकपोस्टच्या बरोबर मध्ये आणि पेझारी चेकपोस्ट आणि पेझारी नाक्याच्या बरोबर मध्ये एक फेमस साई वाटिका हॉटेल आहे, त्याच्या समोरच शिवशंभू पूजा वस्तू भंडार.
हा हा
आणि बऱ्याच जणांना माहिती आहे, त्याच्या साईडला एक बॅनर प्रिंटिंगची मशीन आहे, त्याच्या बाजूला शिवशंभू पूजा वस्तू भंडार म्हणून आहे, पेझारीमध्ये पडतो.
तर दादा तुझं धन्यवाद आणि माझ्या Alibagcha कोली या फॅमिलीकडून तुला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्ही एवढी चांगली माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद. सर्वप्रथम अक्षय, तुझा मी आभारी आहे की तू तुझा एवढा वेळ काढून माझ्यासाठी इथे व्हिडिओ बनवायला आलास आणि हर्षल, तुझे सुद्धा इथे खूप खूप आभार की तू इथे व्हिडिओ बनवायला आलास. धन्यवाद.